बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्यातील भेंडवळ हे गाव घटमांडणी परंपरेसाठी संपूर्ण राज्यभरात प्रसिद्ध आहे याच घटमांडणीला भेंडवळचं भाकीत असंही म्हणतात दरवर्षी राज्यातील शेतकरी भेंडवळच्या भविष्यवाणीची अतुरतेनं वाट पाहतात आज शनिवारी पहाटे सहा वाजता भेंडवळची घटमांडणी करण्यात आली चंद्रभान महाराजांचे वंशज पुंजाजी महाराज आणि सारंगधर महाराज यांच्या हस्ते ही घटमांडणी करण्यात आली आहे यानंतर घटमांडणीतील भाकीत वर्तवण्यात आलंय यंदा देशाचा राजा कायम राहील चांगला पाऊस होईल खरीप पिकं साधारण राहतील रब्बी हंगामातील गहू पिकं सर्वात चांगलं राहील असा अंदाज वर्तवण्यात आला आहे महाराज आणि सारंगधर महाराज यांनी यंदाची भेंडवळची भविष्यवाणी जाहीर केली आहे त्यानुसार यंदाचं वर्ष शेतकऱ्यांसाठी चांगलं जाणार आहे भेंडवळच्या भविष्यवाणीनुसार यंदा जून महिन्यात राज्यात कमी पाऊस असेल जुलैमध्ये चांगला पाऊस होईल ऑगस्ट महिन्यात पावसाचा जोर वाढेल सप्टेंबर महिन्यात अवकाळीसारखा पाऊस होईल एवढंच नव्हे तर राज्यात अतिवृष्टी होण्याची शक्यताही वर्तवण्यात आली आहे यावर्षी खरीप पिकं साधारण राहील त्यात करडी मटकी मसूर तूर बाजरी हरभरा मूग व उडीद हे पिकं साधारण येतील यानंतर या, या पिकांवर रोगराईचा प्रभाव जास्त असेल पिकांची नासाडी देखील होईल असं भाकीत वर्तवण्यात आलंय रब्बी पिकांमध्ये यंदा गहू पीक सर्वात चांगलं राहील असं भाकीत देखील वर्तवण्यात आलेलं आहे आचारसंहिता सुरू असल्यानं यंदा कोणतीही राजकीय भविष्यवाणी करण्यात आलेली नाही भेंडवळच्या घटमांडणीवेळी अनेक शेतकरी उपस्थित होते भेंडवळ येथील आज अक्षयत्रेचा ही मांडणी केली जाते त्या मांडणीचं भाकीत याप्रमाणे प्रथम सर्व पिकांची कपाशीच पीक सर्वसाधारण आहे सर्वसाधारण याचा अर्थ मोगम असल्यामुळे कुठे जास्त येईल कुठे कमी येईल या प्रमाणे म्हणजे सर्वसाधारण धरले जाते तसंच त्याच्यानंतर जे जे पीक आहेत तूर आहे ज्वारी आहे उडीद आहे मूग आहे हे सुद्धा सर्वसाधारण पीक आहेत तिळाचं पीक चांगल्या प्रकारचं दाखवते बाजरीचं पीक सुद्धा बरं दाखवते आणि रब्बी पिकं आहेत रब्बी पिकापैकी गहू पिका चांगला दाखवते हरभरा साधारण आहे करडी चांगली आहे याप्रमाणे एकूण म्हणजे प्रमुख पिकांचे याप्रमाणे भाकीत केले जाते तसंच पावसाळ्याचं जे आहे तर पहिला महिना हा लहरी स्वरूप आजार आहे कुठे कमी कुठे जास्त असा होईल दुसरा महिना साधारण पहिल्या महिन्यापेक्षा थोडा जास्त आहे तिसरा महिना जो आहे तो तिसरा महिना चांगला प्रकारचा आहे चौथा महिना जो आहे तो सुद्धा चांगला आहे आणि अवकाळी पाऊस सुद्धा भरपूर आहे त्यामुळे जे पाण्याची पातळी आहे ती वाढेल पण काही पिकाचं सोबत जे ये लवकर येणारे पीक आहेत त्यांची नासाडी सुद्धा होईल राजकीय कोणत्याही प्रकारचं यावर्षी भाकीत केलं जात नाही कारण आचार आचारसंहितेचा कोणत्याही प्रकारचा भंग होऊ नये यामुळे जो पानविळा कायम आहे आम्ही जे म्हणतो तो पानविळा हा गणपतीचं प्रतीक आहे कारण हिंदू संस्कृतीत गणपतीला फार महत्व आहे तर गणपतीचंच प्रतीक आहे ते खरं पाहिलं तर ते कायम आहे किती वाण ठेवून हे भाकीत केलं जात हे अठरा प्रकारचे धान्य ठेवलं जात या ठिकाणी राजाचं कोणतं प्रतीक नव्हतं अशाच पावसाच्या बातम्या पाहण्यासाठी माझा शेतकरी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन मिळवा जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि हीच बातमी तुम्ही फेसबुकवरती पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला देखील फॉलो करायला विसरू नका